नमस्कार, आज आपण सुंदर अशी जोंधळे मनी thushi कशी बनवायची ते शिकणार आहोत. तर आजच्या आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. यामध्ये जोंधळ्यासारख्या दिसणाऱ्या सोनेरी रंगाच्या मण्यांचा वापर केलेला असतो, त्यामुळे याला जोंधळे मनी thushi किंवा जोंधळे मनी गुंड अशा प्रकारचं नाव दिलं गेलेलं आहे. त्यापैकी आपण आज जोंधळे मनी thushi हा प्रकार बघणार आहोत, तेही सुई दोऱ्याचा वापर न करता आणि सोप्या पद्धतीने. चला तर मग सुरुवात करूया. तर आज आपण सुई दोरा न वापरता ही thushi बनवणार आहोत. त्यासाठी अशा प्रकारची दिसणारी इनविजिबल चेन किंवा तार ही घेतलेली आहे. तर ते अशा प्रकारे फोल्ड होत नाही बघा. त्यानंतर गोल्डन mani घेतले आहेत 3 mmचे आणि अशा प्रकारचा साज पेंडंट घेतला आहे, कोल्हापुरी साजमध्ये येतो तो. इथं आपण 3 पदराचा thushi बनवणार आहोत, त्यामुळे आपण 3 mmचे गोल्डन mani घेतले आहेत. तर 2 mmचे किंवा त्यापेक्षा छोटे mani वापरून आपण 5 ते 6 पदरी सुद्धा thushi बनवू शकतो आणि तीही सेम अशाच पद्धतीने. तर बघा, सुरुवातीला मी बंडल ओपन केला आहे आणि त्यामध्ये थोड्याशा अंतरावर 50 गोल्डन mani हे ओवून घेतले आहेत. लक्षात ठेवा, ही तार आपण कुठेही कट केलेली नाही. बंडलमधली थोडी तार सुट्टी करून मग आपण त्यामध्ये 50 गोल्डन mani ओवून घ्यायचे आहेत. आता एक मोठ्या आकाराचा गोल्डन mani घेतला आहे आणि मध्ये सेंटरला पेंडंट, त्यानंतर सेम त्याच आकाराचा दुसरा गोल्डन mani घेतला आहे आणि ते ओवून घेतला आहे. आणि सेम पहिल्यांदा जसे आपण 50 mani ओवून घेतले तसेच दुसऱ्या बाजूनेही 50 सोन्याचे गोल्डन mani घ्यायचे आहेत. ही तार कुठेही दुमडत नाही, त्यामुळे याची लॉक करायची पद्धत ही थोडीशी वेगळी आहे आणि त्याला वेगळे लॉक बीड्स असे लागतात, तर ते आपण नंतर पाहणारच आहोत. तर सुरुवातीला आपण 50 mani, एक मोठा सेंटरला गोल्डन mani, नंतर साज पेंडंट, नंतर मोठा गोल्डन mani आणि त्यानंतर आपले 3 mm साईजचे 50 हे गोल्डन mani ओवून घेतले आहेत. आता एंडला अशा प्रकारचे जे लॉक बीड्स असतात त्यापैकी एक लॉक बीड आपल्याला ओवून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, म्हणजे जंपरिंगमध्ये ही तार अशा प्रकारे ओवून घ्यायची आहे आणि त्यानंतर लॉक बीडमधून इनविजिबल तारचं जे एंड आहे ते लॉक बीडमधून आपल्याला पास करून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने सुरुवातीला लॉक बीड टाकायचं आहे, नंतर जंपरिंग टाकायची आणि ती वायर पाठीमागच्या साईडनं घेऊन वापस अजून लॉक बीडमधून पास करायची आहे आणि तो लॉक बीड प्लायरच्या मदतीने प्रेस करून घ्यायचा आहे जेंटली आणि शिल्लक राहिलेली एक्स्ट्राची तार आहे ती कट करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने एक एंड हे आपलं लॉक झालेलं आहे. तसेच एक लेअरसुद्धा रेडी झालेला आहे. तर आता आपण दुसऱ्या लेअरसाठी अशा प्रकारे पहिल्या लेअर इतकीच तार ही मोजून घेणार आहोत. बघा, अशा पद्धतीने आणि त्यानंतर या स्टेजला आपल्याला ही तार कट करून घ्यायची आहे. दिसायला खूप नाजूक दिसते, पण कट करताना व्यवस्थित मोठ्या कात्रीने किंवा धारदार कात्रीने ही तार कट करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर अजून एकदा आपल्याला दुसऱ्या एंडला सेम प्रोसेस करायची आहे. त्यासाठी पण आपण सुरुवातीला एक लॉक बीड टाकून घ्यायचा आहे, नंतर जंपरिंगमधून ही वायर काढून घेऊन नंतर अजून रिटर्न लॉक बीडमधून खालच्या साईडने घेणार आहोत, म्हणजे आपली जंपरिंग ही लॉक होते. आणि हे लॉक बीड्स पॅक करताना व्यवस्थित पॅक करायचे, म्हणजे ते व्यवस्थित नंतर निघत नाही. आता सेम दुसरी लेअर आपल्याला तयार करायची, त्यासाठी आपण 50 गोल्डन mani ओवून घेतली आणि सेंटरचे जे mani आहेत कॉमन त्यामधून ही तार पास करून घ्यायची आहे. बघा, याचे होल्स मोठे असतात त्यामुळं सहज यामधून वायर पास होते. खूप सोपी पद्धत आहे ही आणि वेअर केल्यानंतर सुद्धा हा अशा प्रकारचे thushi किंवा जोंधळे mani गुंड हे खूप छान दिसतात आणि पारंपरिक असा लुक येतो. तर अशाच पद्धतीने आपण सेम दुसऱ्या साईडने आता तिसऱ्या लेअरसाठी वायर अटॅच करून घेणार आहोत. त्यासाठी आपण आपल्या लेअर इतकी वायर मोजून न घेता डायरेक्ट बंडलमधली जी तार आहे ती मोजून थोडीशी अंदाजे एक्स्ट्रा ठेवून कट करून घ्यायची आहे आणि नंतर त्याचे दुसऱ्या आणि तिसऱ्या लेअरचे एंड हे एकत्र घेऊन पॅक करून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथं आपण सुरुवातीला दोन्ही एंडमध्ये लॉक बीड टाकून तो प्रेस करून घ्यायचा आहे आणि नंतर त्यामध्ये पहिल्या लेअरची जंपरिंग टाकून घ्यायची आणि त्यात अजून एक लॉक बीड टाकून घेऊन नंतर तो देखील प्रेस करून घ्यायचा आहे. म्हणजे आपले तिन्ही पदर हे जंपरिंगमध्ये लॉक होतात आणि सेम पुढची प्रोसेस आपल्याला करायची आहेत. 50 mani, नंतर एक मोठा गोल्डन mani, नंतर पेंडंट, गोल्डन mani मोठा आणि नंतर 50 गोल्डन mani 3 mmचे टाकून घ्यायचे आहेत. तर सेम याच पद्धतीने आपण जोंधळे मनी गुंडसुद्धा बनवू शकतो. आणि सेम हेच thushi जर तुम्हाला सुई दोरा वापरून जर बनवायला शिकायची असेल तर तुम्ही कमेंटमध्ये देखील तसं सांगू शकता. तर तशा पद्धतीचा एक व्हिडिओ मी नक्की बनवेल. जर तुम्हाला असेच नवनवीन ज्वेलरीचे प्रकार शिकायचे असतील आणि जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूचे घंटीचे बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तो तुम्हाला व्हिडिओ सगळ्यात अगोदर बघता येईल. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर देखील करा, जेणेकरून त्यांना देखील असेच नवनवीन ज्वेलरी सोप्या पद्धतीने शिकता येतील आणि तुम्ही सुद्धा घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आपली ही thushi जवळजवळ तयार होत आलेली आहे. खूप सोपी पद्धत आहे बनवायची.
आणि घातल्यानंतर ही खूप छान दिसते. तर इथं आपण साधे कोणतेही गोल्डन mani न वापरता मायक्रो पॉलिश असलेले चांगल्या क्वालिटीचेच mani यूज करायचे आहेत. ज्वेलरी बनवताना जेवढी मटेरियल क्वालिटीची वापराल तेवढी ही ज्वेलरी खुलून दिसते आणि आकर्षक अशी बनून तयार होते. तर बघा, अशा प्रकारे आपली जोंधळे मण्यांची thushi तयार झाली. इथं आपण लास्टला गोंडा बनवून बसवून घेणार आहोत. तर इथं मी हुकवाला गोंडा वापरला आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचा अशा प्रकारचा नेक्स्ट ट्युटोरियलसाठी कमेंट देखील करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.